देवीला निवेद दाखवण्यासाठी.
अच्छा, मग आता हे पानामध्ये काय करणार?
थोडासा भात ठेवायचा, हे मटण ठेवायचं, काळी ठेवायचा, त्याला नैवेद्य म्हणतात.
हां हां, अच्छा. हे मटणामध्ये काय घातलं? हळद, हळद आणि मीठ.
हळद आणि मीठ.
अच्छा अच्छा.
हा, पहिले तेल टाकलं, हळद, मीठ.
नाही पडत पकडत होतो म्हणला कापून आणा आणि तुम्हालाच ठेवा पाहिजे ना.
हा, बरोबर.
आता घेतो, घेऊ घ्या बिंदास. बोला, मी जाऊ का?
कोंबड्या इकडे, कोंबड्या. चिंदू काकांची फायनली भेट झाली बघा.
धन्यवाद.
फायनली आपण हातवीजला पोहोचलो आणि आपल्याला चिंदू काका भेटलेत. म्हणजे <laughs> इकडे रेंजचा इतका प्रॉब्लेम आहे की यांचा कॉल वगैरे लागत नाहीये, म्हणजे कोणाचाच कॉल लागत नाहीये. तर जस्ट आम्ही तो कडा बघायला जात होतो तेव्हा ते ताराताई आहेत तिकडे, तर त्यांनी आवाज दिला. तर हा दुर्गादेवीचा नवस आहे. वरती मंदिर आहे, मंदिराच्या इकडे बकरे वगैरे कापून आणलेत ऑलरेडी, जे मी तुम्हाला दाखवलेत, आणि त्यांची मुंडकी सुद्धा आणली आहे. तर आता अजून आता काय करणार आहे आपण?
आता इथं निवद बनवायचा, निवद हा देवीला.
नैवेद्य. अच्छा, नैवेद्य बनवणार आहे.
हा, आणि नंतर मग आपण आपणच काय
मग नंतर मग आपणच खायचं प्रसाद. मित्र, जिगरी मित्र आहेत.
हे बघ, हे हे बघा, वसंत शाहीर आसनेकर, शाहीर आसनेकर, आसनेकर.
आपलं नाव सांगा पहिले. वसंत, वसंत शाहीर आसनेकर. अच्छा
ये मी एक स्टेप लागणार म्हणतो मला.
आडनाव घालवला,
अच्छा अच्छा.
ये लिहून थांब एक मिनिट.
आडनाव घालवला.
ये ले, ये स्टेप घे मारे मुद्रा आणतो राव.
काय
मुजरा आणतो. हा,
मी थांबू?
तरुण मौजा असले तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, वसंत सातपुते शहराची मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. वसुदेव सुतम देव कंसाच्या मर्दनम देवकी प्रभा नंदनाम कृष्णवंदी जगादुरु. अवघिरातले तिन्ही तळा स्वर्ग मूर्ती आणि पातळा तेच मधी गमन मी नंदेश्वरीचा बाळा.
शाहीर नीट बोला.
कुंजवणी हरी चारी तुधीनो नाचती गोपाला हरी वाजवी विनो. रसिकांतरी तमाशा कलावंताचा जाहीर मुद्रा मानाचा. एखादा कलावंत चुकेल फसेल याला माफी करा. हा जोडून माझ्या आग्रहाची नम्रतेची विनंती. जय जय महाराष्ट्र. लाव तुझा रेकॉर्ड. हे बघ, हे माणूस मी कलावंत आहे, आता हेही माझा,
हा.
आता हे ते डेंगीचा बघायला पाहिजे होता कोणतरी ना.
पण या पट्ट्यामध्ये आम्ही दोष थांबला
इथे टाइम नाही का करायचा?
अच्छा अच्छा.
नाथ गोळा पुढचा आणू तर तो सेट मला दे.
बकऱ्याची कटिंग सुरू झाली आहे फायनली.
हा
दोन बकरे कापलेत, बरोबर ना?
हो हो हा.
इथे बघा आपल्याला जुनी पद्धत सुद्धा बघायला मिळणार आहे. जुनी पद्धत आहे cooking ची, डेंग म्हणतात त्याला. तर ह्या मोठ्या कंटेनरमध्ये शिजवणार आहे. बरीच गर्दी जमा सुद्धा झाली आहे.
मामा दादा दोन दानकी काढा ना अशी लांब लांब.
लांब पुढे पुण्याला मुंबईला वास एक्स्ट्रा वाटतं या. ते बघ
हे काय घातलं? मीठ घातलं का?
मीठ घातला भात.
अच्छा, हा भात बनतोय का?
हा
भात बनतोय.
अच्छा अच्छा, डेंगमध्ये भात बनतोय.
हे भात बनतं या.
अच्छा
मुलीच्या टायमाला कोंबडी कापतात आणि मुलाच्या टायमाला पाट कापतात.
हा हा हा.
आणि जर नवस असेल तर बोकड्या कापतात, नाही
अच्छा. हा.
बोकडे कापतात असं असं ते.
नवसाच असेल तर
मुलाच्या वेळेस काय, याच्या अगोदर काय कापता म्हटले?
पाट कापतात, शेळी.
पाट म्हणजे काय?
शेळी
शेळी शेळी शेळी.
हा शेळी.
अच्छा.
आणि नवस असेल तर
हा,
बोकडे कापतात.
बोकड्या कापतात.
बोकड्या कापतात.
हा
बोकड्या म्हणजे
बकरू
बकरू, बोकड्या नाही का, बोकड हा नर
नर.
नर
आणि मादी.
नर, हा हा, मादी.
हा शंकर चिंदू शेकरे.
अच्छा.
हा तर माझ्याच मुलाचा आज दोन्ही पण म्हणजे नवस आणि बारावी दोन्ही एकत्र असल्यामुळे इथं दुर्गादेवीला हा कार्यक्रम चालू आहे.
हा हा हा, चालू आहे. अच्छा अच्छा अच्छा.
हो हो.
वसंत शाहीरचं डायरेक्ट तुमच्या हुडचं लहान नाही.
येतोय ना? ते दोन तारखे बाहेर ना बांधायला.
टाइम
डायरेक्ट असं नाही पट्टी करायची.
रशीना धरायच्या धरून न्यायची रशीना ते.
बकरे वगैरे वरतून मंदिरातूनच कापून आणले आणि आता इकडे cooking सुरू झाली, म्हणजे प्रसाद बनवायची सुरुवात झाली. तर इकडे भात बनवत आहे. ही जुनी पद्धत आहे, त्याला डेंग म्हणतात आणि याच्यामध्ये भात कुक होतो आधी. हा, भात कुक होत आहे, ऑलरेडी cooking सुरू झाली आहे. मागे जे ते बकरे वगैरे मस्तपैकी कट करतायत, पीसेस करतायत. तर थोड्याच वेळात cooking सुद्धा सुरू होईल. तर जोपर्यंत बकरे वगैरे प्रिपेअर होत आहेत तोपर्यंत आपण आजूबाजू जे आहे ना ते जरा एक्सप्लोअर करून बघूया. बरीच लोक आली आहेत, बऱ्याच लोकांनी नवस ठेवलाय. आज काय नवस आहे?
दोन्ही पण आहे.
दोन्ही पण आहे.
हा 12 12.
नवस आणि दुसरं काय बाराई. बाराई असेल तर पाट आणि कोंबडी, आणि नवस असेल तर बोकड. अच्छा,
या बघा कसं वाढतात बकरू, उभा करून कसं वाढतात बघा, ते घ्यायला लावून या.
तुमचं काय नवस आहे का हे काय 12 आहे तुमचं ना? अच्छा अच्छा. तर इकडे पण यांची बाराई आहे बघा, तर पाट कापलाय बघा, तर यांची पण तयारी सुरू आहे इकडे.
तिकडे बघू शकताय, तिकडे पण एक फॅमिली आहे, तिकडे पण चालू आहे. आता नवस आहे का बारा आहे माहिती नाही मला. आणि इकडे इथे सुद्धा बघा एक फॅमिली, इथे एक फॅमिली आहे. आणि म्हणजे हे जे जंगल पूर्ण तुम्हाला दिसतंय ना हे सगळं, तर इथे सगळं तेच चालू आहे. म्हणजे नवसाची जी कटिंग आणि cooking जी असते ना ती चालू आहे.
ती पण आपली, हो, ती पण आपली बारा आहे, ती पण ती माझी बहीण आहे.
हा अच्छा, हा भात उतरून घेतला इकडे का बरं असा?
हा,
अच्छा, जो तांदूळ आहे तो आता भांड्यामध्ये काढून घेणार का तो? म्हणजे तो अर्धा कच्चाच असेल ना? इथे बघा हा ढेंग आहे ना, यांनी काढून घेतलाय, म्हणजे भात शिजलाय. तर एक्सेस पाणी जे असेल ना तर हा उलटा केलाय, जे एक्सेस पाणी असेल ते सगळं यातनं हा नितळून जाईल, गाळून निघून जाईल. आणि भात थोडासा म्हणजे पूर्ण शिजलेला नाही, पण आता हे उलटं केल्यामुळे त्या वाफेमध्ये तो भात जो आहे ना तो पूर्णपणे शिजून जाईल. ही पद्धत आहे. आता थोड्या वेळाने हे जे पाणी जेव्हा पूर्ण निथळून जाईल आणि भात सुद्धा तयार होईल, मग त्यानंतर मग ह्या ढेंगमधनं, ढेंगच ना, ढेंगमधनं भात बाजूला काढणार आहे. लांब बघा तिकडे सुद्धा फॅमिलीज आहेत, तर तिकडे सुद्धा बाराई किंवा नवस काय माहिती नाही, पण तिकडे पण cooking चालू आहे. आणि इकडे बघा आतमध्ये इथे ह्या इथे बघा, इथे एक चूल आहे, इथं ऑलरेडी cooking झाली आहे. आणि इथे माझ्या मागे इथे पण बघा, इथे पण cooking ऑलरेडी झाली आहे. बरेच लोक जे आहेत ते येऊन ऑलरेडी गेले. आपण पुढे जाऊया थोडंसं. आपल्या जवळपास जे आहे ना सगळं जंगलच जंगल आहे, तर त्या जंगलाच्या मध्ये सगळी cooking चालू आहे. आणि असं ओपनमध्ये cooking कोणी करत नाही कारण की ऊन वगैरे आहे, पण आज नेमकं ऊनच नाही आहे, एकदम असं ढगाळ वातावरण झालंय. इकडे बघा वजडी कापायचं काम चालू आहे. सगळे जे पार्ट पार्ट आहेत ना ते वेगवेगळे करून घेत आहेत.
म्हणजे एकच वेळेस नाही का आपलं, म्हणजे सरळ सरळ हिसाब आहे का याचा परिणाम.
हे बघा अशा प्रकारे भात जो आहे तो काढून ठेवलाय.
हा आहे आपला नवसाचा बोकड, तो ते वेगळा केलाय आणि पाठीचा अजून आपण म्हणजे आणलेला नाही, अजून त्याच्यात करायचं आहे आपल्याला.
हा
हे दोन्ही निवद देवाला दाखवल्याशिवाय जे आपण बनवणार आहेत लगेच जेवण करते नाही आपण देवाला दिल्याशिवाय.
हे बघा असे पिकअप भरून भरून वेगवेगळे जे कुटुंब आहे ना ते येतात इकडे नवसाला बाराईला. अच्छा अच्छा, चिंदू काका पण ह्या पिकअपमध्ये आलेत बघा.
म्हणला ये जातच नाही गवत घेऊन आपण इथंच बसू. पण म्हणला पण तिला एवढ्याच ते पोर पोर आहे पोर आणल्यात. हे मास नात हाय मास नात ही एक नात. हा आणि ती.
बाल्टी भरून वजडी ही एका बकऱ्याची की दोन्ही मिळून आहे? दोन्ही मिळून आहे ना.
दोन्ही मिळून, दोन्ही मिळून.
चिंदू काका हे काय करताय पानांचं?
देवीला निवद दाखवण्यासाठी
अच्छा, मग आता हे पानामध्ये काय करणार?
थोडासा भात ठेवायचा, हे मटण ठेवायचं, काळी ठेवायचा, त्याला नैवेद्य म्हणतात.
हा हा अच्छा.
तो बारीक गोड नाही बघ, मग नको अजून आहे.
28 पाने या देवापाशी जाणे
आणि कोणते कोणत्या झाडाचे पानं?
आपले बोगाडा बोगाडा
का भो भोगड भोगड भोगाड कांदा.
बोगाडा. हा.
चांगला परतून गेला बरं का कांदा.
इकडे करप वर.
तेल.
तेल बघा, त्याचे तेल घ्या.
मी तेच विचार करत होतो, एवढ्या तेलात कसं काय भाजलं म्हटलं एवढं.
तेल भरपूर आहे.
काय काय घातलं मला सांगा ना फक्त. आता ही काय मिरची पावडर आहे?
हा, ही मिरची पावडर आहे.
मिरची पावडर.
मिरची पावडर, त्याच्या अगोदर काय धना पावडर?
धना पावडर, हा.
धना पावडर आणि हळद. ते काय?
मटन मसाला.
मटन मसाला.
मटन मसाला हा कांदा लसूण आहे.
हा, कांदा लसूण, गोडा मसाला, गरम मसाला एकच.
गरम गरम.
बस का टाकू?
हा गोडा मसाला आहे.
अच्छा, हा गोडा मसाला, हा गरम मसाला आहे.
हा, तो गरम मसाला आहे, हा गोडा मसाला आहे.
नको एवढा.
हा, टाक. ती बाजारातली ती आणलेली ती घरची.
अच्छा, ती घरची होती. अच्छा, आणि ही बाजारात.
आणि हा तरीचा मसाला.
तरीचा मसाला.
टाक ना सगळा.
हे नको.
नाही टाक, काय नाही.
नको नको नको, लई लाल.
वाटण आहे बघा, भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा.
खोबरं कांदाच आहे, दुसरं काहीच नाही त्याच्यात.
बाकी दुसरं काही नाही ना?
नाही नाही, दुसरं काही नाही. त्याच्यातून पाणी अहो, राहिली ना, ही काय आलं यार, ही राहिली ना.
आलं लसूण पेस्ट वगैरे नाही घालत का?
धरा, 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 धरा. हो, हे धरा.
आलं लसूण पेस्ट.
आलं लसूण ते पाणी थांबा.
मसाला जळू नये म्हणून त्यामध्ये पाणी घालतोय बघा. इकडं बोकडाचं आणि इकडं पाट्याचं मटण दोन्ही. हा, पाटीचं मटण दोन्ही निवद. हा निवदचं मटण आहे, ते शिजतंय.
किटलीला देऊन टाका ना चांगली किटली देऊन ना तुम्ही.
हे मटणामध्ये काय घातलं? हळद, हळद आणि मीठ.
हळद आणि मीठ.
अच्छा अच्छा.
पहिले तेल टाकलं, हळद, मीठ.
हा, नाही पडत.
वजडी. अच्छा, वजडीमध्ये नाही घालणार मग ही हळद आणि मीठ?
नाही नाही.
नाही का?
पकडायचं तो म्हणला कापून आणा आणि तुम्हालाच ठेवा पाहिजे ना.
हा, बरोबर.
कोणता?
पाणी गरम करायला ठेवणार.
त्याच्यावर परातीवर पाणी, गरम पाणी.
हे बघा, हे पाणी जसं जसं वाफेल ना मटण, ते पाणी पण गरम होणार आणि पाणी
द्या ना.
परत
मग त्या हा डेंगीमध्ये घालणार. हे याचं पाणी ना बाष्पीभवन झालेलं.
वाफेचं पाणी परत खाली पडतंय, त्यामुळे ते जळणार नाही.
जळणार नाही, हा. हे बघा, इकडे नैवेद्याचं मटण जे आहे ना दोन्ही काढून घेतलं वेगळं वेगळं. दोन्ही नैवेद्य ना? मग ते 27 नैवेद्य, 27 नैवेद्य काय म्हणतात ते?
14 14.
14 14.
14 14, 28 नैवेद्य.
14 14.
म्हणजे काय करणार नक्की हे 14 पानांमध्ये थोडं थोडं असं ठेवणार का?
हो.
अच्छा, भात सुद्धा आहे का?
हा, भात भात.
भात पण, अच्छा.
हा, तो गुळ पण दे ना, थांब थांब.
भात आहे आणि गुळ. गुळ. हे बघा, इकडे छोटीशी विहीर आहे, छोटी नाही मोठी विहीर आहे. विहिरीचं काय तळच झालंय, ह्या तळ्यातलंच पाणी इकडे cooking वापरतात. चंदू काकावरती देवीला नैवेद्य देऊन आले. वरचं शूट आपल्याला अलाउड केलं नाही, त्यामुळे आपण वरचं शूट घेऊ शकलो नाही. पण आपला मेन मुद्दा होता cooking चा. आता कशा प्रकारे cooking बनवतं हे पण आपण बघितलंय. थोड्याच वेळात मटण तयार होईल, मग ते मस्तपैकी आपण टेस्ट करूया.
नाही, सगळी सामान बसायचे.
झालंय का नाही? थोडं अजून बाकी आहे.
स्टार्टिंगला आहे ना, सहाच्या पुढे आले ते.
स्वयंपाक म्हणजे हे मटण बनायला जरा जास्तच उशीर लागतो, त्यामुळे पोरं बिचारे भुकेले आहेत सकाळपासून.
आहे ना, ते काय बोला बोला. हा.
जेवायला दुसरीकडे जायचं का? तिकडे समोर वरती? अच्छा, पलीकडे जायचं आहे जेवायला. हे बघा, थोडीशी वरती जागा आहे मस्तपैकी बसायला. इकडे सर्वजण आले जेवायला.
घ्यायचं बस.
हां.
मटण वेगळं वाढायचं आणि रस्सा वेगळा वाढायचा.
हां. अच्छा, मटण वेगळं आणि रस्सा वेगळा.
पोट भरून जेवला? ते दोन बोकड होते ना?
तीन.
तीन म्हणायचे.
बहिणीचं एक.
हा हा, अच्छा अच्छा अच्छा, तीन होते. त्यांचं मिळालं नाही मला बघायला. काळीज काळजात घुसलं तरीचा ठसका जबरदस्त झाला. बरोबर शिजलं मटण. ते काय म्हणत होतं शिजलं नाही अजून.
कुठे गेलं ते? ते गेलं कुठे ग?
खतरनाक.
वाढलाय ना.
खूप भन्नाट झालं, खूप मजा आली. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. Thanks a lot. खूपच भन्नाट अशी रेसिपी झाली आहे. म्हणजे नवसाचं जेवण मी याच्या अगोदर पण टेस्ट केलं, आता पण टेस्ट केलं, भारीच होतं. इकडचं वातावरण आणि पाणी पण इथले तयारच घेतात हे जेवणासाठी.
इकडे धर ना इकडं. आमच्या घरी पाहुणा होता मुक्कामाला.
हसायला का प्रॉब्लेम आहे?
हा.
हस ना.
हस थोडा, हस हस इकडे इकडे.
हसता चेहरा काढ ना.
हस ना थोडा.
नाही हसत.
तुलाच म्हणतात.
तुला म्हणतात हस ना.
हा, हस थोडा. हस ना. अरे काय राव.
आता तो येही माझा.
हा.